मंडळी, समोर तुम्ही बघू शकता पालेगावकरांचा बावऱ्या आज पुन्हा या बार्डीच्या मैदानामध्ये एक चांगलासा गोल घेतलेला आहे. आपण विचारूया. दादा नमस्कार, काय सांगाल आज खूप छान पायरा, सर्वात आधी म्हणजे आज गाडी कुठली झाली ती सांगा आणि पायऱ्यात कोण पळाला?
नमस्कार. पायरत पलाला नावडेवाल्यांचा राया होता आणि गाडी इथलेच कर्जतमधलीच गाडी होती, त्यांच्याशी गाडी होती आमची.
म्हणजे छान मैत्रीपूर्ण गाडी आणि नियोजन कसं काय केलं पायऱ्याचा रायासोबत?
चार मैत्रीपूर्ण होती गाडी. नियोजन आम्हाला नियोजन फिक्स नव्हतं झाला, तर आम्ही नियोजन करत होतो. तर काल आवीदादाचा कॉल आला भावीदादाला का पायरा झाला आहे का, तर आम्ही बोललो झाला आहे. तर पायरा झालेला आम्ही कॅन्सल केला. तर आवीदादा बोलतो आम्हाला बैल द्यायलाच लागेल, मग आम्ही त्यांना बैल दिला, तेव्हा पायरा घडून आला.
आणि आज ड्रायव्हर कोण बसवलेला गाडीवर?
ड्रायव्हर बाबू ड्रायव्हर नावडेकर,
बाबू ड्रायव्हर. आणि मला वाटतं नावडेवाल्यांचा ड्रायव्हर तोच बोलून आहे, आपले विकास शेठ खानावकर, विशाल शेठ खानावकर त्यांचा राया.
त्यांचा, हां त्यांचा राया.
छान गाडी पळाली. किती अंतर झाला गाडीचा?
गाडीला भरपूर अंतर झाला, 3-4 चकडे झाला असेल.
आणि जो तुम्ही नियोजन केलं अतिशय छान. कसं काय आता पुढचं नियोजन, कारण बावरे आता मुंबई बिंजोरमध्ये सध्या खूप चांगला असं नाव करतोय.
नियोजन आमचं सगळी ग्रुपच करतो, म्हणजे काय असं नाही का एकच नियोजन करतो, ग्रुपमध्येच नियोजन करतो आम्ही, सर्वांना विचारूनच करतो.
आणि गाडी पुन्हा एकदा सांगा ना मला कुठल्या नावाने पळते आपली?
गाडी आपली वैष्णव जगदीश भोईर, पालेगाव अंबरनाथ या नावाने पडतो.
या नावाने पळते खरोखर. आणि बघा आज मैदानामध्ये आल्यानंतर आपल्याला गुलाल मिळाला, त्याच्याशिवाय आनंदाची गोष्ट. आणि आज मला वाटतं गणपती बाप्पांची एक संकष्टी पण आहे, काय बोलाल याविषयी?
संकट चतुर्थी त्या हिशोबाने आम्ही पोरं आमची सगळी आहेत, थोडीफार नॉनव्हेज आहेत, व्हेज आहेत, पण आम्ही आज चतुर्थी असल्याने कोणीच काय खाल्लं नाही वैवीस, कारण की नंदी आहे, नंदीच्या समोर वैस खाऊन जायला थोडासा वेगळाच वाटतो, त्यामुळे आज
आणि जी राया आणि बावऱ्याची गाडी तुम्ही एक घडून आणलेली आहे, गाडी छान पळते. मला वाटतं पुढे काय पळवायलाही हरकत नाही गाडी.
गाडी 100% पळणार पुढे.
आणि
आता पण झालते थोडं नियोजन, पण त्यांचे कोण रिलेटिव्ह होते ते बोलले की आमचा बैल टाका तुमच्या त्यांच्या बैलामध्ये, तर मग आम्ही बोललो चालेल तुम्ही त्यांच्यामध्येच करा, आम्ही निघतो बोललो. मग त्यांना
म्हणजे त्यांची दुसरी गाडी पण पळणार होती आज.
दुसरी गाडी ही आणि राया आणि नाव फिरवलं होता त्यांनी विशाल खानावकरांनी, तर ते आम्हाला बोलले का दादा असा असा प्रॉब्लेम झाला आहे, तर आम्ही बोललो ठीक आहे चालेल पळवा, काय हरकत नाही, आपण पुढच्या अड्ड्याला पळवू ही गाडी.
बरोबर आहे. आता तुमच्या पालेगावचं नाव ना खूप चर्चेत आहे, जसा बादल, त्याच्या आधी मला वाटतं जगदीश देसाई यांची पण राया, रायबा, शिवबा अशी कुठली बैला पळवते ती सुद्धा छान पळायची. आणि आता तुमचा बावऱ्या आणि त्याच्यानंतर आता खूप सारी बैला आपलं समीर देसाई यांचा पण एक रुबाब म्हणून वासरू पण आहे.
बरोबर.
विशेष बघा आज गावाचं नाव होतं, काय बोला
गावाचं नाव तर होतं आहेच, आम्हाला बैलावर विश्वास आहे, जेवढे मोठे पायरे भेटतील तेवढा बैल पळतो, जेवढा लांबची फाटी असेल तेवढा बैल छान पळतो. म्हणजे
म्हणजे खरा म्हणजे नावारूपाला कसा आला आपला बावऱ्या?
नावारूपाला नावारूपाला आम्हाला याला थोडंसं म्हणजे स्ट्रगलच झाला असं समजा एक प्रकारे, कारण की आम्हाला पैरे भेटत नव्हते थोडेफार. तर आम्ही बादलवाल्यांना कॉल केला आमच्याच गावातल्या, कॉल दादा बैल द्या आम्हाला फेरायला, त्यांनी दिला. त्याच्यानंतर मग मथुरचा पायरा झाला, तर त्याच्या असं हळूहळू लोकांना बैल माहीत होत आला, त्याच्यामुळे मग पायरे होत गेले असे असे.
बरोबर आहे. आणि आता बघा राया पण खूप चांगला पळतोय, आज तेही समोरून तुम्हाला फोन केला की चला करूया पैरा. आता याच्यापुढे अशा खूप साऱ्या मागण्या येतील, मग कसं काय नियोजन असेल तुमचं?
पैरे खूप येतात, फोन खूप येतात, मेसेज पण येतात आयडीला. आम्ही सर्वांना सांगतो बैल देऊ, पण कसं गॅपमध्ये पण पळवायला लागतो. आम्ही असं नाही का एक दिवस झाला की लगेच पळवतो, गॅप देऊनच काढतो. आणि पायरे सर्वांना देऊ, असं नाही का बैल गुलालात आला की कसं काही हवेतमध्ये जातात, आम्ही तसं नाही करू, आमच्या हिशोबानेच खालच्या.
बरोबर आहे. कुठेतरी या गोष्टींच्यामुळंच मला वाटतं मुंबई बिंजोरमध्ये ना गारा मालकांमध्ये वाद होतात, कारण तुमचं नियोजन झालेलं असतात पण पैरा न दिल्याने ना कुठेतरी एक नाराजगी होऊन जाते, त्याच्यामुळं थोडंसं एक मिसअंडरस्टँडिंग होऊन जाते आणि मग त्याच्यानंतर तुम्ही गाड्या बनवतात त्या विरोधात, काय बोलाल?
हां, काय नाही, आमचे मालक तसे शांत आहेत, त्यामुळे आम्हाला ते धाकामध्ये ठेवतात. काही गाडी झाली का जल्लोष वगैरे नाही करून देत, कारण की मालक से आमचे बुवा आहेत, वारकरी म्हणजे माऊली वारकरी संप्रदायाचे आहेत, त्यामुळे आम्हाला सर्वांना धाक्यामध्ये ठेवतात.
बरोबर आहे, बरोबर, बरोबर आहे. म्हणजे हरिभक्त पारायण असे एक दादा मालकरी म्हणजे आहेत, या बैलाचे मालक आहेत.
हां, मालक येत आहे बैलाचे.
आणि नक्कीच बैल घेतला त्यावेळेला इतका पलेल किंवा इतक्या मोठ्या नावावर पलेल असा विचार केला का तुम्ही?
गेल्या वर्षी आम्ही पलवलेला उजवीमध्ये पब्लिकला पलवायचो बैल, पण यावर्षी आम्ही स्टार्टिंगला फेरा मारला डावीला आतून त्याला, तर स्पीड चांगला लावायला लागला. तर जसे पैरे होत गेले तसा बैल पालत झाला गेला खूप.
मला वाटतं जितका पब्लिकच्या बैलाला डिमांड आहे ना तितका डिमांड मला वाटतं आतल्या बैलाला आहे, कारण दोन्ही बैलं जेव्हा ज्या वेळेला पळतात ना तेव्हा गुलाल होतो आणि आतल्या बैलाचं काम असतं गाडी खेचणे, आणि खरोखर बावऱ्यामध्ये ती क्षमता आहे.
गाडी खेचायला
काय बोलाल?
गाडी तर तो सुतावर आला ना, त्याला ओव्हरटेक गाडी केलेली असते ना, तो ओव्हरटेक करायला मग तो हे असं पागल होतो, म्हणजे त्याला समोर सुद्धा दिसला का तो दुसऱ्या बैलाला तोंड काढून देणारच नाही पुढे जाऊन, एवढा वेग लावतो पुढे गेल्यावर.
आज मैदानामध्ये किती जण आलेत तुम्ही?
आम्ही मैदानामध्ये आहेत 10-12 जण आहेत,
आणि मला वाटतं अजून
तरी थोडेफार आले नाही म्हणजे कामाला जातात पोरं, थोडं आम्हाला आहे म्हणजे घरच्यांचा सपोर्ट, त्यामुळे आम्हाला यायला भेटतं.
जसं जसं मला वाटतं बावऱ्या नावारूपाला येईल, अजून मोठा फॅन्डम एक त्याचा बनेल पालेगावचा असो किंवा बाहेरची लोकं पण तुमच्याशी जुडतील, तर मग तुमची वागणूक कशी असेल त्याच्या पुढं म्हणजे पुढच्या याच्यामध्ये?
आम्ही आहेत तसेच राहणार, कारण की आम्ही आधीच बोललो आम्ही कसं हवेहवेत जाणार नाही. आम्ही सर्वांशी मैत्रीपूर्ण खेळू आणि मैत्रीपूर्ण ते असं खेळच आपला मैत्रीपूर्ण आहे बिनजोडचा, त्यासाठी हारजीत का होणारच आहे, आज उद्या त्यांचा गुलाल ते आज आपला राहणार आहे, अशी गोष्ट आहे.
बरोबर, बरोबर आहे. आणि या मैदानाविषयी काय बोलाल? बावऱ्या किती वेळेला या बार्डीच्या मैदानामध्ये गुलालात राहिला आहे?
खूप वेळा पळवलं आहे यावर्षी, तर आम्ही पहिल्यांदा आलो म्हणजे बार्डीला, कारण की या सीझनचा पहिली टाईम आलो आहे बार्डीला, कारण की आपली इथेच मैदान होतात, मग आम्ही इकडे जास्त नाही येत, आपल्या इकडेच पळवतो गाडी आम्ही.
या सीझनचा पहिला आहे. बरोबर आहे.
जरी मला वाटतं तुम्ही खूप लांब लांबची मैदानं करतात, पण खंबीर साथ म्हणजे पाठीशी आपल्या घरचा कोणी असला ना, त्याच्यानंतर आपल्याला एक प्रोत्साहन येतं आहे की जावा तुम्ही चांगले चांगले गुलाला घेत राहा. तर असं खंबीर साथ म्हणून कोणी पाठीशी उभं आहे तुमच्या?
आमचे बाबा आहेत घरचे, ते जग यांचे वडील आहेत. ते आम्हाला गाडी मैदानात यायच्यापासून तर घरी यायच्यापर्यंत कॉल करत असतात, काय झालं गाडीचं, कधी होणार, कधी सुटणार. ते जेव्हा बावऱ्या खाली पाहायला जातो ना तेव्हा टीव्हीच्या समोरून हलत नाही, टीव्ही जवळच बसतात. आणि आमचे घरचे पण सर्व आमचे जेवढे ग्रुप आहे ना तेवढ्यांचे घरचे सगळे टीव्हीच्या समोरच बसतात, गाडी सुटते कधी आणि गुलाल होतोय कधी.
तसं मला वाटतं मुंबईला जी पण बैलं पळतात, प्रत्येक घरची जे आपले घरची सदस्य असतात ती नक्कीच TV समोर बसतात, कारण प्रत्येकाला आशा असते की आमचा बैल गुलालात राहावा. भावी दादा, काय म्हणणार आजच्या गुलालाविषयी आणि कसा वाटला तुला?
आजचा गुलाल झाला बावऱ्याचा, खूप आनंद झाला. आजचा गुलाल झाला बावऱ्याचा, खूप आनंद झाला आम्हाला. सर्व पोरं आली होती, काही पोरं कामावरून सुट्टी करून आले होते. हे मालक जगदीश भोईर यांना कामं असतात तरी प्रत्येक अड्ड्यामध्ये हजर असतातच. त्यांचं तुझं ते तर प्रत्येक अड्ड्यात असतातच असतात. आणि आमची सर्व घरची फॅमिली आम्हाला सपोर्ट करते. गुलाल दिला बावऱ्याने, प्रत्येक अड्ड्यामध्ये आम्हाला गुलाल देतोच देतो बावऱ्या. कधी कधी असा नियोजन होतो की कधीतरी गाडी हारजीत तर आहे, पण आता बैल चांगला पडला, तो चांगला चर्चेत येत चाललाय.
बरोबर.
आम्ही पैरे तर सर्वांना देणार, रिलेशनमध्ये पण कॉल येतात, सर्वांना पैरे देणार, पण वेळेनुसार. आता आपल्याला समोरून पण पायऱ्यांना कॉल येतो, आपण सर्वांना हा बोलतो, एक एक अड्ड्यानंतर नियोजन करतो.
जो तुमचा फेरा पळाला होता ना बोनिवलीच्या मैदानामध्ये गावचा साज, मला वाटतं ही गाडी पळवायला पण काही हरकत नाही, कारण जी गाडी पळाली ना खूप छान पळाली होती.
तो नियोजन पण आजच होणार होता बावऱ्याचा, बावऱ्या आणि बादलचा. तर बादलला पायरा झालेला होता, तर मग नंतर रायावाल्यांचा कॉल आला आविदादांचा की आपल्याला रायासोबत बैलाला पलवायचे. आम्ही बोललो ठीक आहे आपण पलू. पण ती गाडी पण आजच्याच मैदानात पळणार होती, पुढच्या मैदानात नक्कीच पळणार लवकरच.
चालेल, धन्यवाद. आणि चांगला गुलाल घेतला, असंच गुलालात राहावा. नक्कीच माझ्याकडून कायम तुम्हाला शुभेच्छा असते.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
धन्यवाद.